म्हणजे ज्यांनी पैसे कमवलेले आहेत पण त्यांना त्यांच्या मुलांवरती विश्वास नाहीये किंवा तो पैसा वाया जाऊ शकतो, त्याला प्रिझर्व कसं करायचं?
एक बघा, आता कालच्याच घडीचे आमच्याकडे केस स्टडी आलेली, पूर्ण फॅमिली आलेली, ठीक आहे. जे वडील होते हे जॉब करत होते, त्यांचं एज फिफ्टी सिक्स होतं, जवळपास त्यांच्याकडे बारा कोटीची wealth होती.
ओके.
मुलगा जो होता हा जवळपास पस्तीस छत्तीस वर्षाचा होता आणि हा ॲव्हरेज तीस पस्तीस हजार रुपये कमवत होता. तर ही गोष्ट अंडरस्टँड होत होती की मुलगा फायनान्शियली तितका रिस्पॉन्सिबल नव्हता आणि ती wealth यांच्या पश्चात तो सांभाळणारा कॅपेबल नव्हता. We ask one question की तुमच्या पश्चात मग तुम्हाला काही झालं तर ही wealth कोणाला मिळेल? तर त्यांनी सांगितलं की माझ्या दोन मुलांना. तर मी परत त्यांना क्वेश्चन विचारलं, पण दोन्ही मुलं जर फायनान्शियली एवढे कॅपेबल नसतील तरी पण ती wealth त्यांना मिळेल का? मग दुसरा ऑप्शन काय म्हणतात? तर मी म्हटलं दुसरा ऑप्शन आहे की तुम्हाला ट्रस्ट बिल्ड करणं, जेणेकरून त्या ट्रस्टमार्फत तुम्हाला या सर्व कॉन्फिडन्स गोष्टी आहेत त्या तुम्हाला क्रिएट करता येईल आणि तुमची wealth आहे ही प्रोटेक्ट राहील, प्रिझर्व राहील.
ट्रस्ट म्हणजे लाईक संस्था.
संस्था एक ट्रस्ट आपण क्रिएट करतो, जसं फॅमिली ट्रस्ट आपण क्रिएट करू शकतो. तर त्या फॅमिली ट्रस्टचा रोल काय राहील की त्यांची wealth ती प्रोटेक्ट राहील आणि त्या वेल्थमधून त्यांच्या मुलांना इन्कम दिलं जाईल दर महिन्याला आणि त्यांची wealth तशीच प्रोटेक्ट राहील. मुलं जोपर्यंत जाणकार होत नाही, मुलं जोपर्यंत ती wealth कॅपेबल नाही होत, क्षमता नाही आहेत क्रिएट करण्याची किंवा मॅनेज करण्याची, तोपर्यंत ती wealth तशीच राहील. या पद्धतीने ट्रस्ट पण आपल्याला क्रिएट करता येईल. हे करण्यामागचं रिझन आहे की तुम्ही तीस पस्तीस वर्ष मेहनत केलेली आहे, तीस पस्तीस वर्षाच्या मेहनतीनंतर बारा कोटी तुम्ही जमवलेले आहे. आता बारा कोटी जमवल्यानंतर डायरेक्टली तुम्ही तुमच्या मुलांना ही संपत्ती एकाच इंटेन्शनने देत आहेत की हे ब्लड रिलेशन आहेत, वेअर ते wealth तुमची केपेबल नाही आहेत सांभाळण्यासाठी, तर ही गोष्ट कुठेतरी चुकते. आणि म्हणून आपल्या इथे भारतामध्ये स्पेसिफिकली जनरेशनल wealth आहे ना टिकत नाही. म्हणजे एक जनरेशन क्रिएट करते, दुसरी जनरेशन फार फार उपभोगते, थर्ड जनरेशनपर्यंत wealth जात नाही. रिझन हेच आहे. म्हणजे बारा कोटीची wealth जर आम्ही आता प्रोटेक्ट केली त्यांना जर म्हणालो तर बिलीव्ह नाही करणार, पंचवीस वर्षानंतर ती wealth त्यांची अडीचशे कोटीची होते उपभोग घेऊन पण. म्हणजे नेक्स्ट जनरेशनला अडीचशे कोटीची wealth आहे, बट अडीचशे कोटी त्यांना युटिलाइज नाही करता येणार, त्याच्यातून इन्कम मिळेल.
S W P type.
What ever, म्हणजे तुम्हाला तसे प्लॅन करावं, not S W P, there are multiple plans. म्हणजे त्याच्यामध्ये बारा कोटीची wealth आज आहे ती अडीचशे कोटीची होईल, त्याच्यामध्ये फक्त म्युच्युअल फंड्स नाही आहेत. म्युच्युअल फंड असले तर फक्त एस डब्ल्यू पी प्लॅन केलं असतं, याच्यामध्ये रिअल इस्टेट पण आहे, त्यामुळे रिअल इस्टेटचं रेंटल इन्कम पण पार्ट आला आणि बऱ्याच गोष्टी आहेत.
Okay.
तुम्ही एस डब्ल्यू पी एक एक स्ट्रॅटेजी आहे, बट ही काय स्ट्रॅटेजी एवढी काही खास नाही की तुम्हाला त्याच्यामध्ये एकाच दोन चार फंड्समध्ये इन्व्हेस्ट करून तुम्हाला पैसे तुम्हाला विड्रॉ करायचे आहेत. नावडेज तर एस डब्ल्यू पी स्ट्रॅटेजी तर वर्स्ट स्ट्रॅटेजी आहे, कारण लोकांनी पैसे इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट केलेत आणि त्याच्यातून उत्पन्न काढतायत, त्यांचा इक्विटीचा पोर्टफोलिओ पूर्ण हललेला आहे. तर तुम्हाला त्या पद्धतीने तुमची wealth क्रिएट करताना प्रोटेक्ट पण करायची आहे, मॅनेज पण करायची आहे, महत्त्वाची गोष्ट प्रिझर्व करायची. प्रिझर्वेशन सगळ्यात डिफिकल्ट स्ट्रॅटेजी आहे.
क्रिएशनसाठी काय ॲप वापरला तुम्ही, एस आय पी केलं आणि तुम्ही पंधरा वर्ष त्या एस आय पी ढुंकून बघितलं नाही, तुमच्याकडे काहीतरी क्रिएट होईल. प्रिझर्वेशनसाठी तुम्हाला दुसरी स्ट्रॅटेजी लागेल, प्लॅन लागेल. तर ते प्रिझर्वेशन या पद्धतीने आम्ही करतो. ट्रस्ट म्हणा, विल म्हणा, या सर्व गोष्टी तुम्हाला प्रिझर्वेशनमध्ये करता येऊ शकतात. म्हणजे planning केल्यानंतर तुम्हाला इस्टेट planning हा पार्ट का महत्त्वाचा आहे हे अंडरस्टँडिंग होतं.